नमस्कार, प्रीतिका स्पेशलमध्ये पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत. तर इथे गौरी गणपती जवळ आलेले आहेत आणि तुमची तयारी कुठपर्यंत आलेली आहे आणि बऱ्याच मित्रमैत्रिणींच्या कमेंट्स आलेल्या आहेत की ताई तुम्ही पाय कसे बनवले ते आम्हाला दाखवा. तर मी ते छोटासा व्हिडिओ तुमच्यासाठी काढलेला आहे. तर पहा, इथे आपण लेगिंग्स किंवा छोट्या मुलाची पॅन्ट वापरून इथे पाय तयार केलेले आहेत. तर पहा, इथे आर्टिफिशियल कापूस आणि थोडेसे जाड कापडं पुढे आणि मागे भरून आपण इथे पाय तयार केलेला आहे. तर अशा पद्धतीने आर्टिफिशियल कापूस आपण मधोमध वापरलेला आहे, जेणेकरून पाय हलका होईल. तर आपला इथे पाय भरून तयार झालेला आहे. आता आपण इथे रेडीमेड खालचे पाय विकत आणले होते. तर जरी तुमच्या इथे मिळत नसतील तरी तोही व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे की घरगुती पाय कसे बनवायचे. तर तो अटॅच करून घेतलेला आहे आणि जो साडीचा काठ असतो तर तो मी त्याच्यावरून शिवून घेतलेला आहे. तर पहा, अशा पद्धतीने इथे पाय तयार झालेला आहे. तर तुम्ही देखील अशा पद्धतीने पाय बनवा आणि छान छान गौरी सजवा. तर पुन्हा भेटूयात गौरीच्या एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.